नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजची नवीन अपडेट अशी आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुरुवारी मुंबईतल्या पदाधिकारी मेळाव्यात बोलताना स्वतःच्या बळावर लढण्याची घोषणा केली होती. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढवायच्या आहेत, असं राज ठाकरेंनी जाहीर केलं होतं. त्यांच्या या विधानानंतर आता विविध राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. तसेच संजय राऊत यांनीही या संदर्भात प्रतिक्रिया देत राज ठाकरेंवर टीका केली आहे. राज ठाकरे नुकतेच परदेशातून आले आहेत. ते बराच काळ तिकडे होते. त्यामुळे राज्यात काय सुरू आहे ते समजून घ्यायला त्यांना थोडा वेळ लागेल. काही दिवसांपूर्वी त्यांनी महाराष्ट्राचे शत्रू अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिला होता. आता फक्त एका महिन्यात त्यांनी त्यांची भूमिका बदलली आहे, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. मुळात राज ठाकरेंनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे. मात्र महाराष्ट्रात अपशकुन घडवून आणण्यासाठी असे निर्णय घेतले जात आहेत का, हे महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी पक्षांना बघावं लागेल. खरं तर यावर जास्त काही बोलण्यात अर्थ नाही. काही पक्ष आणि संघटना या महाराष्ट्राविरुद्ध निर्णय घेण्यासाठी स्थापन झाल्या आहेत, असेही संजय राऊत म्हणाले. तसेच लाडके भाऊ आणि लाडकी बहीण एकत्र राहिले असते तर दोन पक्ष फुटले नसते, अशी टीका राज ठाकरे यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर केली आहे. यावरही संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हा पहिल्यापेक्षा जास्त मजबूत आहे. मी आधीही म्हटल्याप्रमाणे राज ठाकरे बराच वेळ परदेशात असल्याने त्यांना राज्यातल्या परिस्थितीची माहिती नाही. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कधी नव्हे इतकं मोठं यश मिळवलं आहे. तसेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनेही नऊ जागा जिंकल्या आहेत. हे पक्ष टिकल्याचेच लक्षण आहे. खरं तर राज ठाकरेंना या राज्यात अभ्यास करावा लागेल, अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे. पुढे बोलताना संजय राऊत यांनी लाडकी बहीण योजनेवर राज्य सरकारवरही टीका केली आहे. राज्य चालवताना आर्थिक शिस्त असली पाहिजे. तिजोरीत पैसा नसताना केवळ निवडणूक जिंकण्यासाठी मोठ्या घोषणा करणं याला आर्थिक शिस्त म्हटली जात नाही. या योजनेसाठी पैसा कुठून आणणार हे राज्य सरकारनं सांगितलं नाही. हा एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे, असं संजय राऊत म्हणाले. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.